Govardhan Shinde knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, B T S, M T S, मंथन, सैनिक स्कूल, विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक पाच पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण चार उतारे पाहिलेले आहेत. या चार उतार्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहण्यासाठी आपल्या गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व उतारे पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण आता आपल्या उतारा क्रमांक पाच कडे. ओके, आता इतर कमेंट करू नका. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. एकाने यस म्हटलं तर चालतं. आवाज क्लिअर येणं महत्त्वाचं आहे आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, यस म्हणतात बरेच विद्यार्थी, thank you. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपल्या या उतारा क्रमांक पाच कडे. ओके, लाईव्ह जेव्हा असतो तेव्हा व्हिडिओची क्वालिटी वाढवली पाहिजे, कारण नेटवर्कमुळे क्वालिटी कमी जास्त होत असते. कोणतरी नो म्हणतंय, परंतु आवाज बरेच विद्यार्थ्यांना क्लिअर येत आहे. <clears throat> चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक पाच. ओके, आज आपण अगदी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. कमी कमी वेळामध्ये आपण क्लास घेत असतो, जास्तीत जास्त अर्धा तास, त्याहीपेक्षा कमी वेळामध्ये वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये सुद्धा संपवण्याचा आपण प्रयत्न करत असतो, जेणेकरून आपल्याला डोळ्यांना त्रास होणार नाही, स्क्रीनिंग जास्त होणार नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो, गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज हे चॅनल आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवा, जेणेकरून आपल्याला ग्रुपमध्ये सहभागी होता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे उतारे आपण पाहत आहोत. आज अगदी वेगळा उतारा पाहणार आहोत. उतारा क्रमांक पाच. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचले पाहिजेत. वेगळ्या पद्धतीने उतारा आपण पाहत असतो हे आपल्या सर्वांना आता लक्षात आलं असेल.
अगोदर प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचा, त्यानंतर उतारा वाचा आणि मग प्रश्न सोडवा. या क्रमाने जर तुम्ही उतारा सोडवलात तर नक्कीच तुम्हाला भाषा विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळणार आहेत, एकही प्रश्न चुकणार नाही. प्रश्न पहिला तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, आता कमेंट करू नका, प्रश्न वाचा, पर्याय वाचा आणि हे डोक्यात ठेवा, जेणेकरून आपल्याला उतारा वाचतेवेळी या प्रश्नांची उत्तरे चटकन कमी वेळामध्ये अचूक मिळणार आहे. प्रश्न पहिला, शिंपल्यातील प्राणी कोणता? पर्याय ए मासा, बी कालव, सी फुलपाखरू आणि डी गोगलगाय. ओके, आताच कोणी कमेंट आता उत्तर देणार नाही, फक्त हे प्रश्न वाचायचे आहेत. आता तुमच्या समोर पहा, वाळूच्या कणाभोवती कशाचा लेप बसतो? पर्याय ए कॅल्शियम कार्बोनेटचा, बी मॅग्नेशियम कार्बोनेटचा, सी कार्बोहायड्रेटचा आणि डी कॅल्शियम ऑक्साईडचा. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर, वरील उतार्यात मोत्यांच्या किती रंगांचा उल्लेख आला आहे? आता तुम्ही उतारात वाचला नाही तर मग किती रंगांचा उल्लेख कसं सांगणार, परंतु हा प्रश्न वाचल्यामुळे उतारा वाचते वेळी नक्कीच तुमच्या डोक्यात असेल की आपल्याला मोत्यांचे रंग किती आलेले आहेत यावर प्रश्न विचारलेला आहे. ताजंगे बेटा, कृपया इमोजी नको, अन्यथा आपल्याला रिमूव्ह केलं जाईल, लक्षात ठेवा, इतर इमोजी नको. मला वाटतंय आई वडिलांनी पण काळजीपूर्वक लक्ष द्या. जे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांना गरज नाही अभ्यासाची त्यांनी क्लास करू नये. ओके, जे गरजू आहेत, अभ्यासू आहेत, नियमित सातत्य राखणार आहेत त्याच विद्यार्थ्यांनी क्लास करायचा आहे. ओके, चला प्रश्न तिसरा, वरील उतार्यात मोत्यांच्या किती रंगांचा उल्लेख आला आहे? पर्याय ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. प्रश्न पुढचा चौथा प्रश्न तुमच्या समोर, कल्चर्ड मोती कशास म्हणतात? पर्याय ए नैसर्गिक मोत्यांना, बी समुद्रातील मोत्यांना, सी मोत्यांच्या शेतीत तयार झालेल्या मोत्यांना आणि डी शिंपल्यातील मोत्यांना. पुढचा प्रश्न आणि या उतारातील शेवटचा प्रश्न, कोणत्या मोत्यांची किंमत कमी असते? ए समुद्रात सापडलेल्या, बी गुलाबी रंगाच्या, सी कल्चर्ड मोत्यांची आणि डी शिंपल्यातील प्राण्यापासून बनलेल्या मोत्यांची. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न मी मुद्दामहून या ठिकाणी दिलेले आहेत, कारण नवोदयच्या मुख्य परीक्षेमध्ये प्रत्येक उतार्याखाली पाचच प्रश्न असतात. तुम्ही यापेक्षा अधिकचे उतार प्रश्न तयार करू शकता.
सॉरी. चला तर आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी उतारा मोठ्याने, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. त्यांना स्क्रीनशॉट काढून घ्यायचा त्यांनी काढून घेऊ शकता उतार्याचा, परंतु प्रश्न मात्र वहीमध्ये तुम्हाला लिहायचे आहे. बरेच विद्यार्थी मला प्रश्न लिहिले फोटो काढून पाठवत आहेत. मला पाठवण्यापेक्षा आपल्या वर्गातील शिक्षकांना, आपल्या आईवडिलांना नियमित दाखवत चला. पहा, मी ज्या गोष्टी सांगत आहे त्या नियमित तुम्ही जर केल्या तर निश्चितपणे को-, कोणताही विद्यार्थी असो त्याला चांगले गुण मिळणार आहे. तर आता उतारा वाचूया, कोणी कमेंट करणार नाही. समुद्र किनाऱ्यावर आपण शिंपले बघतो, सगळ्यांना माहिती आहे, शंख शिंपले पाहतो आपण, समुद्राच्या किनाऱ्यावर जास्त असतात. ओके, यात कालव नावाचा प्राणी असतो. जो शिंपलं असतं ना त्यामध्ये कालव नावाचा प्राणी, आता तुम्ही कधी पाहिला नसेल, मी तर नाही पाहिला, परंतु आपण ऐकतो. ओके, किंवा तुम्ही युट्यूबवर टाकलं कालव नावाचा प्राणी कसा असतो तर तिथं तुम्हाला दिसून जाईल. तर या शिंपल्यामध्ये कालव नावाचा प्राणी असतो, यावर प्रश्न विचारलेला आहे, लक्षात ठेवा. या प्राण्याला जेव्हा शिंपल्यात शिरलेला एखादा वाळूचा कण टोचू लागतो, त्या शिंपल्यामध्ये कालव नावाचा प्राणी असतो आणि त्याला एखादा वाळूचा कण टोचू लागला की तेव्हा तो आपल्या पायात काटा शिरल्यावर त्याभोवती ज्याप्रमाणे कुरूप तयार होते, आपल्या पायाला जसं काटा टोचल्यावर कुरूप, एखादं जाड काय म्हणतो आपण त्याला, व्रण तयार होतो किंवा कुरूप तयार होते, त्याप्रमाणे त्या कणाभोवती, त्या वाळूच्या कणाभोवती कालवाच्या शरीरातून शिंपल्याच्या मुख्य घटकाचे कॅल्शियम कार्बोनेटचे लेप बसतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्या कणाभोवती कशाचे लेप बसतात? कॅल्शियम कार्बोनेटचे. अं, काय म्हणते, आवाज अडकून येत आहे. ओके, मी दुसरीकडे दुसरा मोबाईल पण मी, मी पाहत आहे. ओके, थोडासा आवाज खरखर येत आहे, ठीक आहे. आता आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. आवाज क्लिअर येत आहे का आता?
Yes, okay, thank you. उन्हाळा आहे त्यामुळे थोडासा. चला विद्यार्थी मित्रांनो, त्या कणाभोवती कॅल्शियम कार्बोनेटचा लेप बसतात, हाच मोती होय. जर कॅल्शियम कार्बोनेटचा लेप तयार होतो आणि त्यातच तो मोती तयार होतो. बहुधा हे मोती पांढऱ्या रंगाचे असतात. हे मोती बहुधा पांढऱ्या रंगाचे असतात, मात्र काही वेळा ते गुलाबी किंवा काळेही असू शकतात. पहा, पांढरा आणि काळा, गुलाबी असे तीन रंगांचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. यावर आधारित प्रश्न खाली विचारलेले आहेत उतार्याखाली. ओके, पुढचा प्रश्न, पुढचं उतारा, कल्चर्ड मोतीही असेच बनवतात. आता कल्चर्ड मोती कोणाला म्हणतात, कसे बनतात हे पुढे दिलेलं आहे. फक्त ते मोत्यांच्या शेतीत तयार होतात. पहा, मोत्यांची शेती सुद्धा असते. मोत्यांची शेती हा खास जपानी प्रकार असून तो आता जगन्मान्य झाला आहे, म्हणजे जगाला ते मान्य झालेला आहे, जगाने ते स्वीकारलेलं आहे व इतर देशातूनही बंद करतो, बंद. इतर देशातूनही ही शेती सुरू झाली आहे. समुद्रकिनारी बांध घालून कालव वाढतील अशी परिस्थिती निर्माण केली जाते. पहा, ही शेती कशी केली जाते? समुद्राच्या किनाऱ्यावर बांध घातला जातो. बांध म्हणजे आपण धुरा जसं म्हणतो तसं एक बांध घातला जातो आणि <clears throat> बांध घालून कालव वाढतील अशी परिस्थिती, कालव म्हणजे तो प्राणी वाढेल अशी परिस्थिती निर्माण केली जाते. या अडवलेल्या पाण्यात कालवाची पिले सोडली जातात. ज्या ठिकाणी पाणी अडवलं जातं त्या ठिकाणी कालवाची पिले सोडली जातात. ती मोठी झाली की त्यांच्या शिंपल्यात मुद्दामून कण सोडले जातात, जे वाळूचे कण आहेत त्यांना टोचावं म्हणून. हे कण कालवाच्या शरीरात त्रास देऊ लागले की त्याच्या भोवती कालव मोती बांधते, म्हणजे कॅल्शियम कार्बोनेटचा लेप तयार होतो. हेच मोती हे मोती खऱ्या मोतीपेक्षा कुठल्याही बाबतीत कमी नसतात, खऱ्यासारखेच वाटतात, परंतु त्यांची किंमत मात्र खूपच कमी असते. कल्चर्ड मोती आणि नैसर्गिक मोती यामध्ये फरक आहे. कल्चर्ड मोती आणि नैसर्गिक दिसायला सारखेच असतात, परंतु कल्चर्ड मोतीची किंमत मात्र कमी असते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्यासमोर. सोपा प्रश्न आहे, ज्या विद्यार्थ्यांनी लक्ष दिले त्यांना त्यांचा प्रश्न चुकणार नाही. प्रश्न पहिला, शिंपीतील प्राणी कोणता? पर्याय ए मासा, बी कालव, सी फुल फुलपाखरू आणि डी गोगलगाय. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं कमेंट करायचं आहे. Very good. चला, बरेच विद्यार्थ्यांची उत्तरे येत आहेत. मी पाहत आहे कोणाकोणाची उत्तरे येत आहेत. चैतन्य, ओके, खूप छान कमेंट करत आहेत बरेच विद्यार्थी.
चला, योग्य उत्तर मी आता या ठिकाणी सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी निवडलेला आहे, पहा शिंपल्यातील प्राणी कोणता? तर मासा आहे का शिंपल्यामध्ये? नाही. कालव आहे, फुलपाखरू नाही. गोगलगाय शिंपल्यामध्ये असते, परंतु उतार्यात असा आहे का उल्लेख नाही. तर कालव नावाचा प्राणी शिंपल्यामध्ये आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी. मला वाटतं सर्वच विद्यार्थ्यांचं अगदी बरोबर आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. ओके, काही विद्यार्थी व्हॉइस टाईप करत आहेत, बोलून टाईप करत आहेत, त्यामुळे मी समजून घेऊ शकतो. चला, प्रश्न पुढचा तुमच्या समोर, अगदी सोपा प्रश्न परंतु महत्वाचा प्रश्न. वाळूच्या कणाभोवती कशाचा लेप बसतो? पर्याय ए कॅल्शियम कार्बोनेटचा, बी मॅग्नेशियम कार्बोनेटचा, सी कार्बोहायड्रेटचा आणि डी कॅल्शियम ऑक्साईडचा. ओके, योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन, आपलं प्रश्न क्रमांक आणि योग्य उत्तर निवडा. ओके, व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी योग्य उत्तर निवडत आहेत. प्रश्न क्रमांक दोनचा आपलं आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि ऑप्शन क्रमांक. जसं श्रेया खूप छान उत्तर देत आहे पहा. ओके, तुमचं या ठिकाणी नाव शक्यतो घेतलं जाणार नाही, परंतु तुमच्या कमेंट रेकॉर्ड होत आहेत, तुमचे नाव मी पाहत आहे, कोण कोण उत्तरे नियमित कोण आहे हे पण मी पाहत आहे. ओके, त्याची नोंद मी घेऊन ठेवत आहे. नियमित क्लास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा निकाल मात्र शेवटी नंबर एकच असतो. ओके, ज्यांना लाईव्ह क्लास करणं शक्य झालं नाही त्यांनी त्याच लिंकवर क्लिक करा, पुन्हा क्लास संपल्यानंतर मग पुन्हा तुम्हाला क्लास कधी पण करता येतो. आता एखादा उतारा, एखादा प्रश्न समजला नसेल, पुन्हा क्लास संपल्यानंतर त्यावर क्लिक करून उतारा पहा, त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला किती वेळेसही पाहता येतं. आणि म्हणून आपण यूट्यूबवरच क्लास घेतो, लक्षात ठेवा. चला, योग्य उत्तर मी सांगणार आहे. वाळूच्या कणाभोवती कशाचा लेप बसतो? पर्याय ए कॅल्शियम कार्बोनेटचा, हे उत्तर होऊ शकतं कारण उतारा तसा आहे. मॅग्नेशियम कार्बोनेट नाही, कार्बोहायड्रेट नाही किंवा कॅल्शियम ऑक्साईड नाही. आणि म्हणून जवळपास सर्व विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. गोरे फक्त बी म्हणत आहे, हरकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, जो चुकतो तोच शिकतो हे मी सुरुवातीपासून सांगत असतो, परंतु एकदा झालेली चूक पुन्हा करायची नाही. ओके, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. या प्रश्नाचं उत्तर मी उतारा वाचतेवेळी सांगितलेलं होतं, तरी सुद्धा ज्यांचं लक्ष नाही त्यांचं उत्तर चुकू शकतं. प्रश्न तिसरा काय आहे? वरील उतार्यात मोत्यांच्या किती रंगांचा उल्लेख आला आहे? आता मोती अनेक रंगांचे असतात, परंतु किती रंगांचा उल्लेख आलेला आहे? पर्याय ए एक, बी दोन, सी तीन, डी चार. Okay, very good, very good.
अजून प्रश्न क्रमांक एकच चालू आहे लावण्याचा. बर ठीक आहे, चला कोणी बी म्हणताय, कोणी सी म्हणताय, कोणी ए म्हणताय. प्रश्न क्रमांक टाका म्हणजे मला कळेल तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. ओके श्रेया बेटा खूप छान. चला असेच विद्यार्थी मला पाहिजेत जे की सातत्याने अभ्यास करतायत, आम्ही सांगितल्याप्रमाणे ऐकतायत. ओके, जे विद्यार्थी आई वडिलांचं, गुरूंचं ओके ऐकतात, निश्चितपणे त्यांच्या जीवनामध्ये यश यश हे त्यांच्या मागे येतं. ओके चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहेत, बरेच सी हा पर्याय निवडत आहेत. आणि आता योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगणार आहे. वरील उतार्यात मोत्यांच्या किती रंगांचा उल्लेख आला आहे? पहा, रंग भरपूर असतात परंतु उतार्यामध्ये तीन रंगांचाच उल्लेख आला आहे. मी परत एकदा उतार्याकडे घेऊन जाणार आहे, तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार आहे कोणकोणत्या रंगाचा आणि किती रंगांचा. पांढऱ्या रंगाचे, गुलाबी आणि काळे असे तीन रंग, तीन रंगांचा उल्लेख, मोत्यांच्या तीन रंगांचा उल्लेख या उतार्यामध्ये आलेला आहे. आणि म्हणून आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो, कल्चर्ड मोती कशास म्हणतात? खूप सोपा आहे आणि तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ए नैसर्गिक मोत्यांना, बी समुद्रातील मोत्यांना, सी मोत्यांच्या शेतीत तयार मोत्यांना आणि डी शिंपल्यातील मोत्यांना. पहा, संदिग्धता निर्माण करणारा प्रश्न आहे. सगळे पर्याय सारखेच वाटतात, योग्य वाटतात, बरोबरच आहेत असे वाटतात, परंतु काळजीपूर्वक उत्तर निवडायचं आहे. ओके, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. बघूया, योग्य उत्तर मी सांगणार आहेच. काही विद्यार्थ्यांचा आणखी दुसराच प्रश्न चालू आहे, उशिरा जॉईन झाले असतील, ओके, किंवा कमेंट करायला थोडासा वेळ लागत असेल, हरकत नाही. तुम्ही ऍक्टिव्ह आहात यावरून लक्षात येतं की तुम्ही अभ्यासू आहात. चला साईराज देशमुख, व्हेरी गुड बेटा. चला प्रश्न क्रमांक चार चे उत्तर तुम्ही देत आहात खेरकर. ओके सॉरी, योग्य उत्तर मी सांगणार आहे. कल्चर्ड मोती कशास म्हटलं जातं? नैसर्गिक मोत्यांना म्हटलं जातं का? नक्कीच नाही. समुद्रातील, आता मोती हे सगळे समुद्रातलेच असतात, परंतु पुढचा पर्याय आपण वाचला पाहिजे. मोत्यांच्या शेतीत तयार झालेल्या मोत्यांना कल्चर्ड मोती म्हटलं जातं. पर्यायाचा संबंध आपल्याला प्रश्नाशी लावून बघायचा असतो. शिंपल्यातील मोती, आता सगळे मोती शिंपल्यातीलच असतात, लक्षात ठेवा. हा पण पर्याय बरोबर वाटतो, परंतु आपलं स्पष्ट उत्तर कोणतं आहे, करेक्ट उत्तर कोणतं आहे? तर मोत्यांच्या शेतीत तयार झालेल्या मोत्यांना कल्चर्ड मोती म्हटलं जातं. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. काही विद्यार्थी डी म्हणत आहेत, परंतु डी हे नाही, तर योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी आहे. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. या पद्धतीने आपण साडेतीनशे पेक्षा जास्त उतारे घेणार आहोत आणि त्यावर आधारित काही शिकल्या उतार्यांवर आधारित चाचणी घेणार आहोत आपण. कारण मी शिकवलेलं तुम्हाला कितपत लक्षात राहिलेलं आहे, कितपत समजलेलं आहे, ओके, त्यावर आधारित पण प्रश्न बदललेले असतील, उतारा तोच असेल, प्रश्न बदललेले असतील, कधी कधी सारखे पण असतील. ओके, जुन्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी ही चाचणी सोडवलेली पण असू शकते, तरी सुद्धा तुम्हाला पुन्हा सोडवायची आहे. ओके, त्याचा निकाल सुद्धा मी जाहीर करणार आहे आणि आपण उद्यापासून ती चाचणी सुरू करणार आहोत. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या मोत्यांची किंमत कमी असते? ए समुद्रात सापडलेल्या, बी गुलाबी रंगाच्या मोत्यांची आणि डी शिंपल्यातील प्राण्यापासून बनले बनवलेले किंवा बनलेल्या. योग्य उत्तर निवडायचे. चला, व्हेरी गुड. कोणी ए म्हणताय, कोणी सी म्हणत आहे. ओके, चला, व्हेरी गुड. आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं लिहा, जेणेकरून योग्य उत्तर मला लक्षात येईल की आपण कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात. छान, साईराज देशमुख अगदी छान कमेंट करत आहे. व्हेरी गुड बेटा. चला, ज्या विद्यार्थ्यांनी ओके, काही विद्यार्थ्यांच्या प्रश्नाचं उत्तर चुकलेलं आहे, हरकत नाही, तुम्ही प्रयत्न करत आहात. योग्य उत्तर मी सांगणार आहे. पहा, कोणत्या मोत्यांची किंमत कमी असते हो? समुद्रात सापडलेल्या मोत्यांची किंमत कमी असते का? नाही. गुलाबी रंगांच्या मोत्यांची असा काही उल्लेख नाही. कल्चर्ड मोत्यांची म्हणजे मोत्यांच्या शेतीत तयार केलेल्या मोत्यांची किंमत कमी असते हे होऊ शकतं, परंतु पर्याय क्रमांक डी पण वाचला पाहिजे, शिंपल्यातील प्राण्यापासून बनवलेल्या नाही. तर योग्य उत्तर काय आहे? कल्चर्ड मोत्यांची किंमत ही कमी असते. दिसायला सारखेच असतात नैसर्गिक मोती आणि कल्चर्ड मोती. ओके, या उतार्याला शीर्षक पण तुम्ही देऊ शकता. शीर्षक म्हणजे काय, तर या गोष्टीला छोटंसं नाव देऊ शकता. सांगा बरं एखादं नाव, या उतार्याला छोटंसं नाव सांगा. खूप महत्त्वाचा प्रश्न विचारतोय मी तुम्हाला, कारण असे प्रश्न बरेच विद्यार्थी चुकतात. उतारा वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की या उतार्याला नाय का नाव काय दिलं पाहिजे. बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर आली असे म्हणतात, परंतु म्हणतायत छान अभिनंदन, पण एखाद्याने टाईप करून सांगू शकता की या उतार्याला आपण नाव काय देऊ शकतो. मागच्या वर्षी काही विद्यार्थी होते असे होते की प्रत्येक उतार्याला ते नाव द्यायचे.
ओके, बघूया कोण योग्य उत्तर योग्य नाव देत आहे. या उतार्याला योग्य नाव, योग्य नाव अर्थात शीर्षक. अं, मोत्यांची शेती. ओके, व्हेरी गुड बेटा, खूप छान. मोत्यांची माहिती, बर, very good very good very good बेटा, छान. अं, मोत्यांची माहिती, ठीक आहे. चला, मोत्यांची निर्मिती, ओके, पल्सर कल, ओके, लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोत्यांची ओळख, शिमला मोती, बर, ठीक आहे, छान छान, व्हेरी गुड. मला हेच अपेक्षित होतं काही विद्यार्थ्यांकडनं. तर मोत्यांची शेती, मोत्यांची निर्मिती किंवा आणखीन एक नाव कल्चर्ड मोती, ओके, शिंपल्यांची मोती, ओके, ठीक आहे, काय हरकत नाही बेटा. मोत्यांची विविधता. चला, योग्य उत्तर भरपूर व्यवस्थित छान आहे, तुम्ही उत्तर छान देत आहात. अशाच पद्धतीने शीर्षक देण्याचा प्रयत्न करत चला. तुमचा शीर्षकाचा प्रश्न आतापर्यंत नव्वद टक्के लोकांचा मुलांचा शीर्षकाचा प्रश्न चुकत असतो, परंतु मी अगदी सहज खडा टाकून पाहिला आज, तर तुम्ही त्यामध्ये यशस्वी झालेला आहात. Very good. मोत्यांची विविधता, शिंपल्यातील मोती, कल्चर्ड मोती, खूप छान. समुद्रकिनारी सापडलेला मोत्यांचा ढेर, वा वा, छान. शिंपले आणि मोती, व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचं अभिनंदन. मोती कसे तयार होतात, बरं, ठीक आहे, व्हेरी गुड बेटा. चला, अशा पद्धतीने मी खूप आनंदी आहे, खुश आहे. तुम्ही अशा छान उत्तर देतात, छान प्रतिसाद देत, देत आहात, रिस्पॉन्स देत आहात आणि असेच विद्यार्थी यावर्षी सुद्धा नवोदयला नक्कीच लागणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. हा व्हिडिओ, हा उतारा, माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. ओके, बघूया रोजच्या रोज किती लाईक करतात. लाईक केल्यामुळे काय होईल, एकतर मला लक्षात येईल की तुम्हाला माझं शिकवणं आवडलं आणि इतर विद्यार्थ्यांपर्यंत यूट्यूब जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतं. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला मी लिंक पाठवण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला नोटिफिकेशन सूचना येते मोबाईलवर, त्या लिंकवर आलेल्या सूचनेवर तुम्ही क्लिक करून क्लास जॉईन करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.